मला अतिशय आनंद आहे. निधी वितरणाची सुरुवात आम्ही कालपासून केली आहे. एक कोटीपेक्षा जास्त आमच्या भगिनींना, आमच्या लाडक्या बहिणींना त्यांच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी पैसे मिळतील.
तेहतीस लाख बहिणींच्या खात्यामध्ये नऊशे नव्वद कोटी रुपये आज जमा झालेले आहेत. सर्वांच्या खात्यामध्ये दोन हप्ते इन्स्टॉलमेंट तीन हजार रुपये जमा होतील. आता उद्याही पैसे जमा होतील. ज्या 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 बहिणीचे कागदपत्र त्याच्यामध्ये त्रुटी असेल, त्या अपात्र असतील, त्यांना त्यांचे कागदपत्र घेऊन त्यांचं व्हेरिफिकेशन केलं जाईल आणि त्यांनाही पात्र केलं जाईल.
नमस्कार लाडक्या बहिणींनो, कशा आहात तुम्ही सगळ्याच? आज तुमच्यासाठी एक खूपच आनंदाची, उत्साहाची बातमी घेऊन आलो आहोत. होय, तोच विषय लाडकी बहीण योजनेचा. तुमच्या लाडक्या भावाने माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी नोव्हेंबर आणि डिसेंबर या दोन महिन्यांचे एकत्रित तीन हजार रुपये तुमच्या खात्यात पाठवण्यासाठी डीबीटी बटन दाबलेले आहे. स्वतः सरकार मुख्यांनी सांगितले, आज पैसे वाटण्याचा मुहूर्त लागला आहे आणि हे खरंच आहे, कारण सकाळपासूनच बऱ्याच बहिणींच्या खात्यात हे पैसे यायला सुरुवात झाली आहे. आता तुम्ही विचार करत असाल, मग आत्तापर्यंत हे पैसे का आले नाहीत? बरं बघा, यामागे एक कारण होतं. अजूनही अनेक बहिणींची ई के वाय सी पूर्ण झाली नव्हती, पण आता ही अडचण दूर झाली आहे. जवळपास शंभर टक्के बहिणींनी ई के वाय सी पूर्ण केली आहे आणि म्हणूनच आज पैशांच्या वाटपाला सुरुवात झाली आहे. एकनाथ शिंदे साहेब जे सांगतात ते करून दाखवतात, हे तुम्हाला ठाऊकच आहे. महिन्याच्या महिन्याला ते पंधराशे रुपये सोडतातच, फक्त कधी कधी थोडं मागे पुढे होतं. पण आज नोव्हेंबर डिसेंबरचे एकत्रित तीन हजार रुपये तुमच्या खात्यात येणार आहेत. पण हे ऐका, सोशल मीडियावर खूप खोट्या बातम्या पसरल्या आहेत, कोणी काहीही बोलत आहेत, पण लक्षात ठेवा, एकनाथ शिंदे साहेबांनी स्पष्ट सांगितलंय, खोट्या बातम्यांवर विश्वास ठेवू नका. जेव्हा सरकार जी आर काढते तेव्हाच पैसे येतात आणि आता ते आलंच आहे. सरकार मुख्यांनी अर्थमंत्री अजित पवार यांच्याकडून तीन हजार सातशे कोटी रुपयांचा चेक घेतला आणि बँकांना आदेश दिले आहेत, आजच कसल्याही परिस्थितीत सर्व बहिणींच्या खात्यात पैसे ट्रान्सफर करा. पण आता एक महत्त्वाची गोष्ट, ई के वाय सी झाल्यानंतर काही नवीन नियम लागू झाले आहेत, त्यामुळे काही बहिणींना हे पैसे मिळणार नाहीत. कोणत्या बहिणी पात्र आहेत, तर हे सगळं आज आपण बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मग आता कोणकोणत्या लाडक्या बहिणींना पैसे मिळणार आहेत? बारा जिल्ह्यांची यादी काय आली? तुम्ही ई के वाय सी केले का? कारण ई के वाय सी केल्यानंतर सुद्धा अनेक लाडक्या बहिणी अपात्र होणार आहेत. एकनाथ शिंदे साहेबांनी ही खरी शंभर टक्के काय बातमी दिली ते तुम्ही पाहायचे आहे. लाडक्या बहिणींनो, ई के वाय सी तुम्ही केल्यानंतर पहिल्यांदाच हप्ता या ठिकाणी तुम्हाला जमा होणार आहे. त्यामुळे काही नियम व अटीनुसारच हे पैसे तुमच्या बँकेच्या खात्यावरती आता जमा करण्यात येणार आहेत. बघा, के वाय सी केल्यानंतर आता नवीन नियम या ठिकाणी लागू झाले आहेत आणि या नियमानुसार लाडक्या बहिणींपैकी अनेक या ठिकाणी अपात्र देखील झालेले आहेत, अशी माहिती समोर येत आहे.
अशा प्रकारच्या अटी पात्रता लावलेल्या आहेत. अशा प्रकारच्या ज्या बातम्या आता पसरू लागलेल्या आहेत, यावरती काल पत्रकार परिषद झाली. या पत्रकार परिषदेमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे साहेब, अजितदादा पवार सर्वजण उपस्थित होते. लाडक्या बहिणींनो, एकनाथ शिंदे साहेबांनी स्पष्टपणे तुम्हाला सांगितलंय, आम्ही ई के वाय सी यासाठीच या ठिकाणी लाडक्या बहिणींना करायला सांगितली होती, ज्यामुळे आता गरीब गरीब लाडक्या बहिणीवर जिथून पुढे पाच वर्षापर्यंत कधीसुद्धा अन्याय होणार नाही. ज्या खऱ्या लाडक्या बहिणी आहेत त्यांनाच इथून पुढे पैसे मिळतील आणि आत्तापर्यंत जे काही फसवून सरकारला धनदांडग्या सावकार महिलांनी पैसे या ठिकाणी घेतले आहेत, तर या ठिकाणी त्यांना बाहेर आम्ही ई के वाय सी केल्यामुळे आता काढण्यात आले आहे. त्यामुळे ई के वाय सी केल्यानंतर जवळपास या ठिकाणी ज्या चुकीच्या मार्गाने लाभ आत्तापर्यंत येत होते, अशा प्रकारच्या आता नव्वद लाख बहिणींपैकी म्हणजेच तेरा लाख लाडक्या बहिणी या ठिकाणी आता ई के वाय सी केल्यानंतर बाहेर पडल्यात, असे एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितले. स्पष्टपणे पत्रकारांना बोलतानाही महत्त्वाची त्यांनी स्वतः माहिती दिली. लाडक्या बहिणींनो, नोव्हेंबर आणि डिसेंबरचे ते तीन हजार रुपये या ठिकाणी आज कसल्याही परिस्थितीत जमा करण्याचे आदेश एकनाथ शिंदे साहेबांनी दिलेले आहेत. परंतु या चार ते पाच प्रकारच्या लाडक्या बहिणींना हे पैसे आता मिळणार नाहीत. मग या चार ते पाच प्रकारच्या लाडक्या बहिणी नेमक्या कोणत्या आहेत हे सुद्धा दोन मिनिटांच्या आतमध्ये तुम्ही आता पाहायचे आहे. आज कोणत्या बारा जिल्ह्यांची यादी बँकांना देऊन टाकलेली आहे. आता बघा, एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितले आता नोव्हेंबर डिसेंबरचे पटकन या ठिकाणी पैसे देऊन टाका, कारण आता थंडी खूप सुटलेली आहे. लाडक्या बहिणींना या ठिकाणी अनेक प्रकारचे उबदार गरम कपडे या ठिकाणी घ्यायला पैसे आता लागणार आहेत. अशा प्रकारची काळजी या ठिकाणी एकनाथ शिंदे साहेबांनी आता घेतलेली आहे असे पाहायला मिळते. त्यामुळे आज कोणत्या बारा जिल्ह्यामध्ये पैशांचे वितरण होणार आहे हे तर तुम्हाला समजणारच आहे, परंतु कोणत्या चार अटीनुसार या ठिकाणी पैशांचे वितरण होणार आहे हे सुद्धा या ठिकाणी आपण समजून घ्यायचे आहे. कारण ई के वाय सी केली म्हटल्यावर आता तुम्हाला अटी पात्रता लागणार. बघा, बारा जिल्ह्यांची यादी पाहिल्याशिवाय व्हिडिओ बंद करू नका, कारण आता तुम्हाला या ठिकाणी जी आर काढला आहे, तो जी आर सुद्धा आम्ही पुढे दाखवणार आहे. त्यामुळे आता बघा, यामधील पहिली अट सरकारच्या माध्यमातून लावण्यात आलेली ती म्हणजे इथून पुढे ज्या लाडक्या बहिणींना त्यांच्या कुटुंबामध्ये एकापेक्षा जास्त महिलांनी आतापर्यंत हप्ता घेतलाय, म्हणजे तुमची सासूबाई असेल, तुमची जाऊ असेल किंवा तुमची या ठिकाणी इतर महिला असेल, घरातील एकाच घरातील जास्त महिलांनी हप्ता ज्यांनी ज्यांनी घेतलाय त्या महिलांचा लाभ या ठिकाणी बंद करण्यात आलाय. के वाय सी जरी तुम्ही केली असेल तर इथून पुढे तुम्हाला पैशांचा लाभ मिळणार नाही, असे सरकारच्या माध्यमातून आता स्पष्टपणे लाडक्या बहिणींना पहिला प्रकार सांगितलाय. बघा, काळजीपूर्वक लक्ष देऊन बघा, तुम्हाला दोन मिनिटाच्या आतमध्ये बारा जिल्ह्यांची लिस्ट सांगतो जे आज या ठिकाणी कसल्याही परिस्थितीत पुढील एक तासांच्या आतमध्ये जमा करण्यात येणार आहेत. तर बघा, आता पुढचा नियम कोणता आहे? नियम पाहिल्याशिवाय व्हिडिओ बंद करू नका, कारण नियम हे ई के वाय सी केल्यानंतर लागू करण्यात आलेले आहेत.
आता बघा लाडक्या बहिणींनो, आता अनेक त्या ठिकाणी प्रश्न उपस्थित होत होते की ई के वाय सी करायची का नाही. काही जण म्हणत होते ई के वाय सी केल्यानंतर पैसेच बंद होणार, काही जण म्हणत होते ई के वाय सी पटकन करा नाहीतर पैसे बंद होणार. त्यामुळे लाडक्या बहिणींच्या मनामध्ये प्रश्न निर्माण झाला होता की के वाय सी करायची का नाही. आता तुम्ही के वाय सी शंभर टक्के पूर्ण केली आहे तो भाग वेगळा, परंतु सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आलंय की के वाय सी केल्यानंतर सुद्धा आता या प्रकारच्या लाडक्या बहिणींना हप्त्याचे पैशांचं वितरण होणार नाही. तर त्या महिला कोणत्या आहेत? तर बघा बघा के वाय सी केली असेल तरी सुद्धा या चार प्रकारच्या लाडक्या बहिणींना आज नोव्हेंबर डिसेंबरचे पैसे या ठिकाणी वितरण होणार नाही. दोन मिनिटं मोबाईल हातात धरून बघा, कारण तुम्हाला ई के वाय सी केल्यानंतर कोणत्या लाडक्या बहिणी अपात्र होणार ते सांगतो. आता बघा त्या ठिकाणी आता ई के वाय सी करायच्या आधी या ठिकाणी अनेक लाडक्या बहिणी अशा होत्या त्यांचं उत्पन्न पाच लाख, दहा लाख, पंधरा लाख होते. मग सरकारने काही सुद्धा चेकिंग केली नव्हती, कारण जवळपास निवडणूक झाली, आता एक वर्ष निवडणुकीच्या आधी महिलांची चेकिंगच केली नव्हती. सरकारचा पण फायदा व्हावा आणि सरकारला मतदान जास्त मिळावे, त्यामुळे सरसकट आतापर्यंत बहिणींना पैसे मिळाले. परंतु आता सरसकट हे पैसे मिळणार नाहीत, कारण सरकारने सांगितलंय ई के वाय सी जरी तुम्ही केली असेल तरी सुद्धा आता या चार ते पाच प्रकारच्या बहिणींना पैसे मिळणार नाहीत. मग आज त्या ठिकाणी महत्त्वाचे म्हणजे नोव्हेंबर आणि डिसेंबरचे जे तीन हजार रुपये एकत्र जमा होऊ लागलेत, तर ते या ठिकाणी कोणत्या त्या बारा जिल्ह्यामध्ये जमा होऊ लागलेत हे तर तुम्हाला समजणारच आहे. परंतु ई के वाय सी केल्यानंतर कोणत्या चार ते पाच प्रकारच्या बहिणींना पैसे मिळणार नाहीत हे सुद्धा आपण या ठिकाणी समजून घेऊया. आता बघा लाडक्या बहिणींनो, यामध्ये पहिला प्रकार आहे ते म्हणजे आता तुमच्या घरामध्ये या ठिकाणी एकापेक्षा जास्त महिला जर हप्ता घेत असतील तर त्यांचा लाभ थांबवण्यात आलाय. दुसरा प्रकार उत्पन्नाची मर्यादा. आता ई के वाय सी केल्यानंतर उत्पन्नाची मर्यादा काय लावली, अडीच लाखापेक्षा तुमचं उत्पन्न जास्त असेल अशा महिलांचा लाभ या ठिकाणी कायमचा थांबवण्यात आलाय. तुम्हाला पुढील पाच वर्षापर्यंत रुपया सुद्धा मिळणार नाही. जेवढे काही तुम्ही घेतले तेवढ्यावर तुम्हाला समाधान आता या ठिकाणी राहावं लागणार आहे. त्यानंतर तिसरा प्रकार अत्यंत महत्त्वाचा आहे, ज्यामध्ये लाखो लाडक्या बहिणी आता पात्र झाल्या आहेत. बघा अनेक लाडक्या बहिणींच्या घरामध्ये उत्पन्न पाच लाख, दहा लाख, पंधरा लाख आहे आणि त्यांच्या घरामध्ये पूर्वीच्या काळापासून पिवळा आणि केशरी रेशन कार्ड आहे आणि त्याची झेरॉक्स या ठिकाणी आता लाडक्या बहिणींनी आपल्या अर्जासोबत जोडलेली आहे. परंतु एकनाथ शिंदे साहेब काय म्हणतात, पिवळे व केशरी रेशन कार्ड असून सुद्धा अनेक लाडक्या बहिणी या ठिकाणी अपात्र होणार आहेत. त्याचं कारण म्हणजे आता आता घरामध्ये जर तुमचे उत्पन्न जास्त असेल आणि पिवळे व केशरी रेशन कार्ड काढलं असेल, ई के वाय सी जरी केली असेल तरी सुद्धा तुम्हाला आता नोव्हेंबर डिसेंबरचे पैसे मिळणार नाहीत. कोणत्या बारा जिल्ह्यामध्ये पैशांचे वितरण होणार आहे तर त्या बारा जिल्ह्यांची यादी देखील आता लगेच सांगणार आहे. परंतु त्याआधी सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे आता तिसरा आणि चौथा प्रकार आहे, यामध्ये जवळपास सोळा लाख लाडक्या बहिणी टोटल अपात्र झाल्यात. त्यामधील आता सोळा लाखांमधील तीन लाख लाडक्या बहिणींनी विनंती अर्ज करून आता पैशांचं वितरण या ठिकाणी आहे असं सुरू ठेवलंय आणि तेरा लाख लाडक्या बहिणी आता अपात्र बसलेत, ते रडू लागलेत.
मग आता तो प्रकार कोणता? तर बघा, सरकारने सांगितलंय तुम्ही तुमच्या बँकेतील सरकारी बँक जोडल्या का? बघा, सरकारी बँक जर नाही जोडली तर तुम्हाला प्रॉब्लेम येणार आहे, कारण अनेक बँका अशा पण आहेत त्यांचा स्वतःचा I F S C code नाही आहे, त्या बँकेमध्ये सारखेच या ठिकाणी सर्व्हर डाऊन असते. म्हणून सरकारने काही केले, महत्त्वाच्या बँकेमध्येच पैसे सोडले. ती म्हणजे कोणती? स्टेट बँकेत ज्या महिलांचे खातं आहे, महाराष्ट्र बँकेत, आता पोस्टात त्या ठिकाणी state bank, post office, Maharashtra bank, bank of India या चार ज्या बँक आहेत यामध्ये जर कोणत्याही महिलांचे खाते असेल तरच तुम्हाला आज नोव्हेंबर डिसेंबरचे पैशांचं वितरण होणार आहे. कोणत्या बारा जिल्ह्यामध्ये पैशांचं वितरण होणार आहे तर या ठिकाणी यादी काय आली ते तुम्ही आता पाहू शकता. लाडक्या बहिणींनो, या ठिकाणी पहिला जिल्हा सरकारच्या माध्यमातून निवडण्यात आलेला आहे. जे लोकसंख्येच्या मानाने आता कमी असलेले जिल्हे या ठिकाणी पहिल्या टप्प्यात निवडण्यात आलेत. सर्वांनी काळजीपूर्वक बघा. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील महिला तुम्ही असाल तर तुमच्यासाठी गोल्डन चान्स आहे, तुम्हाला सुद्धा पैशांचं वितरण होणार आहे. त्यानंतर जालना जिल्हा आहे, नांदेड, बीड जिल्हा, धाराशिव जिल्हा, परभणी, लातूर, हिंगोली जिल्हा, अमरावती जिल्हा, वाशिम जिल्हा, अकोला जिल्हा, बुलढाणा, यवतमाळ, वर्धा या जिल्ह्यातील तुम्ही महिला असाल तर तुम्हाला सुद्धा या ठिकाणी लाडकी बहीण योजनेचा नोव्हेंबर आणि डिसेंबर असे एकत्रित ते तीन हजार रुपये मिळण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवण्यात आलेली आहे. त्यामुळे आधार कार्ड बँकेच्या खात्यात लिंक करून घ्या. जर चुकून जर ई के वाय सी या ठिकाणी जर केली नसेल तर पटकन ई के वाय सी तेवढी करून घ्या, कारण ई के वाय सी केल्यानंतरच तुम्हाला नोव्हेंबर डिसेंबरचे पैसे मिळणार आहेत. जर ई के वाय सी अपूर्ण राहिली तर तुम्हाला लाभ आता येणार नाही, त्यामुळे ई के वाय सी पटकन करून घ्या. व तुम्हाला अशाच प्रकारच्या नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. धन्यवाद.